हॅलो, कसे आहात सगळे? आज माझं डोकं खूप दुखत होतं, त्यामुळे उठल्यानंतर फ्रेश झाले आणि विचार केला की चहा करावा. चहाबद्दल मला भरपूर क्वेश्चन्स येत होते की तू चहा कसा बनवतेस. तर मी फक्त दूध आणि पाणी अर्धं अर्धं मिक्स करते आणि त्यामध्ये जे माझं चहाचं प्रीमिक्स आहे ते मी ॲड करते आणि दोन मिनटं फक्त उकळून घेते. तर असा सोप्या प्रकारे मी चहा बनवते. आणि साई पण मी बरेच दिवस झालं साठवते, पण मी कधीतरीच दूध घेऊन येते, त्यामुळे साई जरा कमी निघते. मला त्याचं तूप बनवायचं आहे. आणि कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की माझं सगळं लोणचं खराब झालं माझ्या आजीने दिलेलं, त्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं. शांतपणे चहा पिले. आणि आज पण एक मोठा प्रॉब्लेम झाला जो मागच्या वेळीसुद्धा झाला होता. चुकून खिडकी चालू राहिली आणि पूर्ण गादी ओली झाली. म्हणजे सगळी तर नाही ओली झाली, पण एका साईडने पूर्ण ओलं झालं होतं, तर ते पण मला वाळवायचं होतं. त्यानंतर एका फडक्याने मी खिडकी पुसून घेतली आणि त्यानंतर मग घरसुद्धा आवरून घेतलं. कपडे धुवून झाले होते, रात्रीच मी मशीन लावली होती आणि मग मला झोप लागून गेली, तर कपडे वाळवायचं राहून गेले, तर कपडे वाळत टाकले. आणि माझ्या स्किनबद्दल भरपूर क्वेश्चन्स मला येत होते की तुझ्या स्किनमध्ये एवढा बदल कसा काय, तू तुझ्या स्किनसाठी काय केलं आहेस. तर या व्हिडिओमध्ये मी माझं स्किन केअरसुद्धा तुम्हाला शेअर करणार आहे. तर एके दिवशी असं झालं, मी इन्स्टा स्क्रोल करत असताना मला CureSkin ॲपची ॲड पाहायला मिळाली आणि मग मी तो ॲप लगेच डाउनलोड केला. खूप स्किन केअर करून थकल्यानंतर विचार केला की एक चान्स क्युअर स्किनलासुद्धा द्यावा. प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही हा ॲप डाउनलोड करू शकता. त्यानंतर ॲपमध्ये एंटर केल्यानंतर तुम्हाला तिकडे ऑप्शन्स दिसतील. तिकडे तुम्हाला तुमचं लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी येणार आहे, तो तुम्हाला तिकडे द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही प्रोसीड करून तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. डझंट मॅटर तुम्ही मॅन आहात, वुमन आहात, कारण स्किन केअरची गरज सगळ्यांनाच असते. त्यानंतर मग मी स्किन हा ऑप्शन सिलेक्ट केला, कारण मला स्किनचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला जर हेअरचा प्रॉब्लेम असेल तर तेही तुम्ही एंटर करू शकता. त्यानंतर माझ्या स्किनवरती काय कन्सर्न आहे, ॲक्ने स्कार्स आहेत, पिंपल्स आहेत, डल स्किन आहे, ते मी एंटर केलं आणि मग त्यांनी मला एक चॅटचा ऑप्शन दिला. त्यांनी माझ्या हेल्थ रिलेटेड बरेचसे क्वेश्चन्स मला विचारले की मला कुठला आजार आहे का, मला कुठला डिझीज आहे का, मी कुठल्या टॅबलेट्स घेते आहे का, किंवा मी प्रेग्नंट आहे का. या सगळ्या क्वेश्चन्सचे मी प्रॉपर आन्सर दिले आणि त्यानंतर नेक्स्ट स्टेपमध्ये एंटर केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी मला माझ्या वुमन हेल्थ रिलेटेड काही प्रश्न विचारले की मला पिरियड्स वेळेवर येतात का, आणि त्यानंतर मला माझं स्किन ॲनालायसिस करायला दिलं. त्यामध्ये मला माझा left side profile, right side profile आणि सेंटर प्रोफाईल असे सगळे पिक्चर्स त्यांनी ॲनालाइज केले आणि माझ्या स्किनवरती काय प्रॉब्लेम्स आहे ते सगळं सांगितलं. एकदम बारीक बारीक comedones, dark spots, white heads हे सगळं तिकडे दिसत होतं. आणि त्यानंतर पूर्ण फेस ॲनालाइज केल्यानंतर जे डॉक्टर माझे स्किन चेकअप करत होते किंवा ॲनालाइज करत होते त्यांनी मला माझ्या स्किनचा रिपोर्ट दिला आणि हे बघून मी चकित झाले. लिटरली त्यांनी जे जे माझे स्किन प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे मला तिकडे रिपोर्ट्समध्ये दिले होते. त्यानंतर मला त्यांनी हे सुद्धा विचारलं की मी सध्या कुठले प्रोडक्ट्स वापरते आणि मग त्यांनी माझा रिपोर्ट तयार केला आणि माझ्या स्किन कन्सर्ननुसार त्यांनी मला माझं स्किनचं रेज्युमे दिलं.
तो रिपोर्ट जवळजवळ दीड मिनिटांमध्ये माझ्या हातामध्ये आला आणि तो बघून मला आश्चर्याचा धक्का बसला की बापरे, एवढं सगळं यांनी मला परफेक्ट कसं काय सांगितलं असावं. आणि ही सगळे प्रोसेस केल्यानंतर मी ते प्रोडक्ट्स लगेच ऑर्डर केले आणि खूप लवकर मला त्याची डिलिव्हरी रिसीव्ह झाली, जवळजवळ दोन दिवसांमध्ये आणि फ्री ऑफ कॉस्ट डिलिव्हरी मला रिसीव्ह झाली. त्यामध्ये मला हा बॉक्स मिळाला होता, त्याच्यामध्ये होतं फेस वॉश, जे की फोमिंग फेस वॉश होतं. त्यानंतर त्यामध्ये आलं होतं एक सनस्क्रीन, जे की मिनरल सनस्क्रीन जेल होतं. आणि तिसरं प्रोडक्ट होतं C B M control hydrogel, जे की एक मॉइश्चरायझर होतं. आणि लास्टली मला एक ॲझलिक ॲसिड क्रीमसुद्धा मिळाली होती. सगळे प्रोडक्ट्स खूप माइल्ड होते आणि हे सगळं मी वापरायला चालू केलं आणि विदिन फिफ्टीन डेज मला माझ्या स्किनमध्ये भरपूर बदल जाणवला, जो की तुम्हालाही जाणवत असेल. त्यांनी या ॲपमध्ये फ्री स्किन ॲनालायसिस दिलं आहे. ते आपली स्किन ॲनालाइज करून त्या बेसिसवर आपल्याला आपलं रेजिम देतात. आणि त्या किटच्या या बॉक्समध्ये एक स्कॅनर दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला ते प्रत्येक प्रोडक्ट्स कसे यूज करायचे हे सुद्धा सांगितलं जातं. त्यानंतर CureSkin तुम्हाला प्रोव्हाइड करतं मंथली फॉलोअप सेशन. तुम्ही आजच ऑर्डर करा आणि अप्लाय करा माझा श्वेता हंड्रेड कोड, जेणेकरून तुम्हाला हंड्रेड रुपीज ऑफ भेटेल. आणि स्किनमध्ये असा बदल हवा असेल तर हा ॲप नक्की डाउनलोड करा. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि याचबरोबर ते देतात आपल्याला मंथली डाएटसुद्धा. तर आजच तुम्ही तुमचं मंथली रेजिमे ऑर्डर करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला याचा रिझल्ट कसा वाटला. त्यानंतर मी माझं बाकीचं काम आवरून घेतलं आणि हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. Thank you for watching. Bye.